म्हातारपण आनंदात घालवण्यासाठी काही सिक्रेट्स. तरुणपणात कारभार करायची सवय लागलेली असते. हळूहळू सगळे अधिकार सोडून देणे सगळ्यात उत्तम. शांतपणे आणि तटस्थपणे जगायला शिका. म्हातारे म्हणजे परावलंबी असतात हे मान्य करा. आपण असे तरुण असल्यासारखे जोमाने राहायला जाऊ नका. सुनांच्या नवऱ्यांना आवडेल तसं सुनांना राहू द्या. तुम्ही सुनांकडून कोणत्याही अपेक्षा ठेवू नका. काळाबरोबर बदलायला शिका. तुम्ही कुणाला काही समजवण्याच्या भानगडीत पडायचं नाही. काही माणसं मरताना देहदान करतात, मग रुग्णालयात त्यांच्या शरीरावर प्रयोग होतात. तसे आपल्या म्हाताऱ्या माणसांवरही मरण्याच्या अगोदर कुटुंबाकुटुंबात प्रयोगच सुरू असतात. रुग्णालयातला तो देह तक्रार करतो का? नाही. तशी आपणही कुटुंबात करायची नाही. घरात हक्क गाजवायचा नाही. कर्तेपणा सोडून द्यायचा. कुणाला उपदेश करायचा नाही. घरातल्यांना आवडेल इतकंच त्यांच्यावर प्रेम करायचं. घरात कोणी नवीन आला की लगेच त्याच्या पंचायती सुरू करायच्या नाहीत. कुणाची निंदा करायची नाही. ताटात भाजी धडाची येत नसेल तर आपलंच तोंड म्हातारपणामुळे बेचव झालं आहे असं समजायचं. निसर्ग म्हाताऱ्यांचे सगळे अवयव खराब करतो. ती शिक्षा नव्हे तर एक वरदान समजायचं. घरातील न पटणाऱ्या गोष्टी दिसू नयेत म्हणूनच डोळे अधू होतात असं समजायचं. मग कुणी केलेला भडक मेकअपही सौम्य दिसू लागतो. ऐकायला येत नाही तेही बरंच म्हणायचं, नाहीतर आपल्या म्हातारपणाविषयी जे बोललं जातं ते ऐकण्यासारखं नसतंच. आपला काळ आता गेला. आता ही पिढी आपल्याला बिघडलेली वाटते, पण ती तिच्या जागी बरोबर आहे. आपण तरुण असतानाच्या काळात मोबाईल फोन, स्मार्टफोन असते तर आपणही हेच केलं असतं की नाही? अहो, इतकं वय झालं तरी आपण व्हॉट्सॲप, फेसबुक वापरतोच ना. मग ती तर तरुण पोरं आहेत. काळ घडवतो आणि बिघडवतोही. मोबाईलने डोळे जातील, डोकं चक्रम होईल, तेव्हा माणसाचा मोबाईलचा नाद आपोआप बंद होईल. सकाळी सूर्य आभाळात लाली पसरवतो. मावळतानाही तो तक्रार न करता आकाश रंगवूनच बुडतो. बस, आपली आयुष्याची संध्याकाळ अशीच घालवायची, सूर्यासारखी, भोगाची सारी उष्णता पोटात दाबून. आयुष्यभर नोकरी, करिअर, पैसा याच्यामागे धावणारा पुरुष कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही. निवृत्त झाल्यावर त्याच्याकडे वेळच वेळ असतो, पण कुटुंबाला आता त्यांना द्यायला वेळ नसतो. त्यांच्याशिवाय जगण्याची कुटुंबियांनाही सवय झालेली असते. त्यामुळे आता मिळालेल्या वेळेचे करायचे काय असा प्रश्न निर्माण होतो आणि मग तो अस्वस्थ होतो. हातात वेळ असतो तेव्हाच आपल्या जोडीदारासाठी वेळ द्यायला हवा, अन्यथा नंतर आपल्याला वेळ असेल तेव्हा आपल्या जोडीदाराला वेळ नसेल आणि गैरसमज वेळीच दूर झाले तरच आयुष्याची संध्याकाळ सुंदर होत असते.
आपल्या संसाराच्या जोडीदाराला जपा, काळजी घ्या, सुख समाधान द्या. आपल्या त्या जोडीदाराशिवाय आपले जीवन एका वाळवंटासारखे असते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.